तर महाराष्ट्रासाठी आणि मराठीसाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, कॉम्रेड प्रशा कॉम्रेड प्रकाश रेड्डी यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. तर महाराष्ट्रासाठी ठाकरे बंधूंनी एक पाऊल पुढे टाकावं आणि कॉम्रेड प्रकाश रेड्डी यांनी दोन्ही ठाकरेंना हे आव्हान केलं. तर महाराष्ट्रासाठी दोन्ही ठाकरेंनी एकत्र यावं असं कॉम्रेड प्रकाश रेड्डी यांनी म्हटलेलं आहे. ठाकरेंच्या मेळाव्यानंतर कॉम्रेड प्रकाश रेड्डी यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला, त्यावेळी त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
मराठीच्या मुद्द्यावरनं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जवळजवळ वीस वर्षांनी एकत्र आले. त्यांच्यासोबत शेवटी मराठीची ताकद दाखवण्याचं जे काही मान्यवर मंचावर होते, त्याच्यासोबत त्याच्यामध्ये कॉम्रेड प्रकाश रेड्डी सर होते, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अं, प्रकाशजी, स्टेजवरती तुम्ही गेलात, भावांशी संवाद साधला, तिकडे काय दोघांच्या भावना होत्या त्यावेळी? कारण अगदी भाषणानंतर लगेच तुम्ही मंचावरती त्यांना भेटले.
त्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं होतं, त्यांनी आमचं त्यामुळे आमचं आम्ही ते आमंत्रण स्वीकारलं होतं. आम्ही त्यांचं अभिनंदन करतो भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या तर्फे की महाराष्ट्रावर जी दडपशाही होते, हुकुमशाही होते, त्रिभाषा सूत्र असो किंवा मराठी माणसाचा घराचा प्रश्न असतो, मरा महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्या करतोय त्याचा प्रश्न असो, या ठिकाणी ज्या महिला आहेत त्यांच्यावर दिवसाढवळ्या अत्याचार होतात आणि सरकार काही करत नाही. भांडवलशाहीचं जे काही त्याच्यासाठी त्यांनी मुक्त रान ठेवले, MUMBAI ला MUMBAI अदानी करे वगैरे देत आहेत आणि मराठी माणूस कामगार आणि शेतकरी आत्महत्या करतोय आणि उद्ध्वस्त होतोय, त्याच्या विरोधात ते उभे राहिलेले आहेत. केंद्राच्या दमनशाहीच्या विरुद्ध, फॅसिस्ट शक्तीच्या विरुद्ध, मनुवादी ताकदीच्या विरुद्ध त्याचं आम्ही स्वागत करतो.
दोघं भावांना वडीलकीच्या नात्याने काय सांगा?
वडीलकीच्या नात्याने आता अधिकार आहे, त्या त्याच्यामध्ये आमचा आशीर्वाद आणि आम्ही सामील आहोत, जोरदारपणे सामील आहोत आणि ही गरज आहे. त्यांनी एक पाऊल पुढे हे करून त्यांनी ज्या महाराष्ट्रातल्या अपेक्षा आहेत त्याच्यासाठी त्यांनी एक पाऊल, त्याचं आम्ही स्वागत करतो.
कॅमेराचा सिद्धांत सोबत पंकज दळवी, Jai Maharashtra News, Mumbai.